नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी काही सुखद घटना घडू शकतात. भाग्य तुम्हाला साथ देईल आणि आवश्यक कामे वेळेवर पूर्ण होतील. वेळ मिळकत चांगली राहील. मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. सरकारी कामात यश मिळेल. रागावर नियंत्रण ठेवा. तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला काम मिळेल आणि बिझनेस ट्रिपची शक्यता आहे. पोटदुखी आणि ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. आळस होईल. प्रेमात निराशा येऊ शकते. वैवाहिक समस्या दूर होतील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना सर्व बाजूंनी यश मिळेल. तुमचे विरोधक पराभूत होतील आणि तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतील. उत्पन्नाची स्थिती चांगली राहील आणि अडकलेले पैसेही वसूल होतील. याशिवाय अचानक लाभाची स्थिती निर्माण होईल. व्यवसायात दिलेले पैसे परत मिळू शकतात आणि नोकरीत बढतीची संधी मिळेल. प्रेमसंबंधांची तीव्रता वाढेल आणि वैवाहिक आनंद वाढेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. या राशीच्या लोकांनी वागण्यात नम्र आणि बोलण्यात सावध राहा, अन्यथा प्रियजनांपासून दूर जाण्याची शक्यता आहे. याचा आर्थिक पैलूवरही परिणाम होऊ शकतो. नकारात्मक बाजू अधिक प्रबळ होऊ शकते. न्यायालयीन बाबतीत पक्ष कमकुवत असू शकतो. दुपारी जास्त काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या कामातही सावध राहावे लागेल. व्यवसायात बदल संभवतो. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील आणि नोकरीमध्ये काही जबाबदारी मिळू शकेल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ कठोर परिश्रम आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ देईल. यश मिळेल. जमिनीशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील. विरोधक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांचा पराभव होईल. पैशाची आवक चांगली राहील आणि खर्च नियंत्रणात राहतील. आज भागीदार मदत करतील. नवीन लाभदायक योजना मिळू शकतात. नोकरी व्यवस्थित चालू राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल आणि वैवाहिक जीवन मधुर होईल. आजचा उपाय, आज महाकालीचे दर्शन घेऊन नैवेद्य दाखवावा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांचं सकाळी मन प्रसन्न राहील. नवीन काम करण्याची इच्छा निर्माण होईल. मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला अचानक काही मोठे काम मिळू शकते. दुपारी समाजविघातक कार्य करण्याची प्रेरणा मिळू शकते. आज तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. नियोजनबद्ध पद्धतीने काम करू शकाल. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आजचा उपाय, आज गणपती मंदिरात मध अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास उच्च राहील. कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. एखादी छोटीशी लाभदायक व्यवसाय यात्रा होऊ शकते. नोकरीत नको असलेली बदली संभवते. दुपारनंतर भाग्य तुम्हाला साथ देईल. उत्पन्न वाढेल आणि भावांचे सहकार्य मिळेल. काही धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. वादग्रस्त प्रकरणांमध्ये विजय मिळेल. तुम्हाला आर्थिक लाभ आणि समर्थन मिळेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सुरुवातीला अडचणी येतील आणि खर्च जास्त होईल. दुपारपासून तुमच्या कामाला महत्त्व मिळेल आणि मानसन्मानही मिळेल. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी संपर्क साधला जाईल आणि योजना पूर्ण होतील, तरीही अज्ञात चिंता राहतील. पैशाची चांगली आवक होईल. एकटे राहण्याची इच्छा होईल. नोकरीत नवीन कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. व्यवसायात वाढ होईल. तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील आणि सर्वजण आनंदी होतील. आजचा उपाय, आज महादेवाला कच्चे दूध अर्पण करावे. वृश्चिक राशी. आज या राशींच्या लोकांना सकाळी उत्पन्नात अडथळे येतील. अतिरिक्त काम होईल. कुठून तरी मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. मनात आशादायक ऊर्जा असेल, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या जवळचे लोक संध्याकाळी तुम्हाला निराश करू शकतात. चांगला आर्थिक लाभ होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. मानेतील शिरा ताणल्या जाऊ शकतात. तुम्हाला टॉन्सिल्स देखील असू शकतात. प्रियकरासह सहलीला जाण्याची संधी मिळेल. नवीन मित्र बनतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना मेहनतीचे फळ मिळाल्याने निराशा येईल आणि प्रत्येक कामासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील. घरच्यांनाही एखाद्या गोष्टीचा राग येऊ शकतो. तुमच्या योजना बदला आणि मित्रांची मदत घ्या, काम पूर्ण होऊ शकते. दुपारनंतर आर्थिक लाभ होऊ शकतो आणि नकारात्मकता नियंत्रणात राहील. व्यवसायात खूप प्रयत्न करावे लागतील आणि नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज सूर्याची उपासना करा आणि जल अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांमध्ये सकाळपासून शांतता राहील आणि उत्पन्नात सुधारणा होईल. काहीतरी चांगले आणि मोठे घडण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी मालमत्तेत वाढ होण्याची चिन्हे आहेत. दुपारी काळजी घ्यावी लागेल. छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे, जो लाभदायक ठरेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार परिणाम मिळणार नाही. अधिक मेहनत करावी लागेल. आजचा उपाय, आज गणपतीला प्रसाद अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोक अज्ञात भीती आणि काळजीने त्रस्त व्हाल. काळजी असेल. उत्पन्नही अबाधित राहील. प्रेमसंबंधांमध्ये अपयश येऊ शकते. सहलीला गेल्यासारखे वाटेल. दुपारनंतर समस्या संपतील. व्यवसाय चांगला चालेल आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळेल. संध्याकाळची वेळ चांगली राहील. साथ मिळेल. नवीन लाभदायक संपर्क निर्माण होतील. रात्री पोटदुखी होऊ शकते. पायांमध्ये अस्थिरता देखील असू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल. वाद मिटवण्यात यश मिळेल. मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. नवीन मित्र बनतील. चिंताही असेल. व्यवसायात तेजी येईल. नोकरीमध्ये काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. कामात चांगले काम करण्याची संधी मिळेल. संसाधनेही उपलब्ध होतील. सर्दी खोकल्याचा त्रासही होऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.